भारतात सव्वीस एप्रिल दिवशी तेरा राज्यात एकोणनव्वद जागांसाठी मतदान होणार आहे. त्यापूर्वी आज या मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. महाराष्ट्रात शुक्रवारी बुलडाणा, अकोला, अमरावती, नांदेड, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणीमध्ये मतदान होणार आहे. तर देशामध्येही केरळच्या वायनाडमध्ये राहुल गांधी लढत असलेल्या मतदारसंघाचं मतदान सव्वीस एप्रिल दिवशीच आहे. यासोबतच हेमा मालिनी, भूपेश बघेल, राजीव चंद्रशेखर, दानिश अली या दिग्गजांसाठी देखील मतदान होणार आहे. महाराष्ट्रामध्ये नवनीत राणा, प्रकाश आंबेडकर यांचं राजकीय भवितव्य मतदानपेटीमध्ये बंद होणार आहे. भारतामध्ये एकोणीस एप्रिल ते एक जून अशा कालखंडात सात टप्प्यात मतदान होणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला पाच जागांवर मतदान झाले आहे. त्यावेळी साठ टक्केच्या आसपास मतदान झाले आहे. आता दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल दिवशी मतदान होणार आहे. सुट्ट्यांमध्ये आलेल्या मतदानाच्या तारखा यामुळे मतदारांना मोठ्या संख्येत मतदान केंद्रापर्यंत आणण्याचं आव्हान आहे. दरम्यान यंदा निवडणूक आयोगाने पंच्याऐंशी वरील वयोवृद्धांना आणि चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असलेल्या घरबसल्या मतदान करण्याची सोय आहे. मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे त्याचा फायदा पर्यटनासाठी न घेता मतदानासाठी करण्याचं आवाहन आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.